एकटं डेकोरेशन करणं म्हणजे मजाक नाही गाईज, तरी आता एवढं केलंय बघा. अमृताला घेऊन आलो मी. आता बघा तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली, थोडं सरप्राईज द्यायचं आहे.
Ready, steady.
थांब ना रे. Surprise, happy birthday to you. Cake cutting झाला, आता केक चारिंग वाला प्रोग्राम. वा वा वा, सासू सुना. Guys good morning, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज आज तुमच्या भावाचा खास दिवस आहेच, कारण आज आहे तुमच्या वहिनीचा वाढदिवस. तर आज खूप छान सेलिब्रेट करायचं आहे गाईज. आता तुम बघतो, आता दिमागात जे आयडिया येईल तसं सेलिब्रेट करावं लागेल, पण काहीतरी आता ती जॉबवर जाईल तर विचार करतो ती जॉबवर जाईल तर चार पाच वाजता थोडंसं डेकोरेट करू आणि मग घरी cake cutting करू, मग बघू बाहेर जायचं आहे का नाही. आता ते तुम्हाला तर माहीतच होऊन जाईल. समोर समोर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, कसं सेलिब्रेट होते तर बघा. गाईज तुम्हाला जसं सांगितलं होतं, तुमच्या वहिनीचा आज वाढदिवस आहे, काहीतरी सेलिब्रेट करायचं आहे, म्हणजे काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे तिला ॲक्च्युली मला, किंवा तो थोडीशी तरी खुश होऊन जाऊ म्हणून, कारण की ते मला खूप सरप्राईज देत राहते बड्डेच्या वेळेस, म्हणून म्हटलं आज काहीतरी करावं. म्हणून आता मी थोडंसं तिचं बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी घरी cake cutting करण्यासाठी काहीतरी एक बॅकग्राऊंडमध्ये नाही का एक सुंदरसं असं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर स्टार्ट केलेला आहे. मागं एक छानशी ती व्हाईट कलरची ओढणी लावलेली आहे, हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे. आता बाकीचं करत आहोत हळूहळू, तुम्हाला दाखवतोच. एकटं डेकोरेशन करणं म्हणजे मजाक नाही गाईज, तरी आता एवढं केलं आहे बघा. कसं वाटलं तुम्हाला सांगाल. आता दोन तीन बलून इथं खाली टाकून देतो, झालं एवढंच करतो, कारण की आता तिला घ्यायलाही जायचं आहे, टाइम पण होऊन राहिला गाईज. गाईज आपलं अशा प्रमाणे झालं आहे डेकोरेशन, खाली थोडेसे बलून ठेवलेले आहे. असं कसं वाटलं सांगाल. एकट्याची मेहनत आहे गाईज, काय करणार, हा तर काही कामाचाच नाही, फक्त टीव्हीच पाहून राहिला. मी एकट्यानंच केलं गाईज एवढं सगळं. आता झालंय, आता मी तिला आता हातपाय धुतो पटकन आणि तिला घ्यायला जातो, कारण की आता तिचा ऑफिस सुटण्याचा टाइम झालेला आहे. तिला थोडंसं सरप्राईज तर होईल. आणि केक पण घ्यायचा आहे गाईज, आता तिच्याच पसंतीचा केक घेतो, जेव्हा तिला वापस घेऊन येईल ना तेव्हा. पण होती गाईज, पण ते लाइटिंग भेटून नाही राहिली. आता ही अमृताने कुठे ठेवली माहित नाही, नाही तर तिथे इथे छान अशी लाइटिंग लावली असती ना तर ते खूप मस्त दिसलं असतं, पण ते भेटून नाही राहिली. आता लाइटिंग जी होती आम्ही घेतलेली होती रिदारच्या ह्याच्यात, तुम्ही बघितली असेल, आम्ही सरप्राईज दिलो होतं रिदातला रात्रीचं, तर ती लाइटिंग खूप छान वाटली असती, पण ते भेटून नाही राहिली, कुठे गेली तर आता.
अमृताला घेऊन आलो मी. आता बघा तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली, थोडं सरप्राईज द्यायचं आहे. माझी चप्पल काढायची राहिली, नाही तर चप्पल काढूनच परत जाईल. चल ये ये ये. हा एक पायरी, हा दुसरी पायरी, जा कोणत्यात जा तिकडे घुस अंदर. सरळ सरळ चल. हा चल, हा चल चल चल, मी नेत आहो ना तुला, चल ना, मी नेत आहो ना तुला, चल चल, हा चल चल. ए बंद कर ते, बंद कर, हा बंद कर, हा व्हेरी गुड. हा हा अशी आहे, अशी आहे, अशी आहे, अशी आहे, अशी आहे.
आधी पिल्लर असं कुठंतरी झुल्याचं लाग.
अरे नाही लागत आहे ना, मी आहो ना, नाही लागत आहे. हा थांब थांब
Ready, steady.
थांब ना रे. सरप्राईज.
हृदयातलं बनवलं?
नाही पप्पानी.
हा. पप्पानी बनवलं.
हो
छान आहे एकदम.
हा मग कसा वाटला आमचा सरप्राईज?
छान आहे एकदम. छान वाटलं.
छान वाटला ना? ए, अर्धे तर तिकडेच जाऊ नाही बोलून. तू खेळला का? ए रिदा ठेवून दे तिथं पूर्ण.
उठले होते.
हो का? एवढं केलं आता मी. पण मला एक गोष्ट सांग तू, ते लाइटिंग कुठे <laughs> ठेवली तू? किती शोधली मी लाइटिंग.
कोणती लाइटिंग?
ते आपण आणली होती अशी चालू केली की म्हणजे बिना वायरची लाइटिंग नव्हती, तारची ते.
तारची लाइटिंग
मग शोधू शोधू पागल होऊन गेलो मी. आहे ना काय?
त्या बॉक्समध्ये.
नाही आहे त्या बॉक्समध्ये, पुरं बॉक्समध्ये शोधलं मी. हम्म, विचार लवकर विचार, का म्हटलं म्हणून तू लवकर.
Mummy hotel.
हो, काही नाही, अभ्यास नाही, उभ्यास नाही, काही नाही.
हा नाही
मला बिलकुल आवडत नाही. हा, अभ्यास पुस्तक नाही घेत.
हॉटेलमध्ये.
आता मग तुला काय म्हटलं होतं?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये जायचा टाइम होतपर्यंत पूर्ण वेळ अभ्यास कर.
अभ्यास कर.
हा, आम्ही म्हटलं तर तुला त्रास येते, तुला म्हटलं तर आपण जायचं.
झालं हा ना? अरे नाही नाही नाही, अरे नाही नाही नाही, रड नको, रड नको, रड नको, रड नको, रड नको वन, रड नको टू, रड नको थ्री. हा तर गाईज आता थोडं डेकोरेशन मध्ये काही चेंज दिसणार असेल तुम्हाला. छोटीशी लाइटिंग लावली, हीच लाइटिंग शोधून राहिलो होतो. आता तिला विचारलं आणि तिने दिली, पण इथे एक चेंज झाला. लाइटिंग लावता लावता एक बलून फुटला. जाऊ दे आता काय होते. तर असं आहे. चला आता आपण इथं केक कटिंगचा प्रोग्राम करू आणि मग बाहेर जाऊ जेवण करायला. आमच्या घरी असंच चालत आहे आता. जास्त करून ज्यांच्याही ज्यांचाही बर्थडे असते घरी, त्यांच्या बर्थडेच्या दिवशी आपण बाहेर जेवण करायला जातो. बाबांच्याही गेलो होतो, आता अमृताच्याही जाऊ, माझ्याही गेलो होतो. चला मग आता पहिले cake cutting करू, तुम्हाला दाखवतो cake cutting, मग आपण जाऊ बाहेर जेवण करायला. तर गाईज बर्थडे गर्लचा आहे हा केक. आपण छानपैकी क्राऊन पण आणला आहे आणि ते असं लावते ना, आता त्याला का म्हणते माहित नाही, पण जे आहे ते आणलंय प्रिन्सेस. चला आता झालीच आहे आमच्या प्रिन्सेसची तयारी, मग करू केक कट.
गाईज, मग आता आपली प्रिन्सेस आली आहे, बर्थडे गर्ल. चला कापा केक, कापा
थांबा थांबा.
लवकर. हा ये लवकर. हम्म, बसा. चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you, may God bless you, may God bless you. वा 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 वा, happy birthday Amruta.
Thank you.
Cake cutting झाला, आता केक चारिंग वाला प्रोग्राम. सगळे आता बर्थडे गर्लला केक चारणार. हम्म, हेच आपली सांगत आहे की हे चारा म्हणून.
आता
हा त्याला, हा त्यालाही चार ना, काय त्याला दिल्याशिवाय होत नाही, ते पूर्णच खाणार आहे. वा वा वा, सासू सुना. हा ये नमस्कार करू दे म्हणते बा.
हे काढून टाकू, हे काढून टाकू.
हा नमस्कार झाला. चला सासरे बुवा या, सासरे बुवा आता खाऊ घालणार केक.
तुलाच चालते बाबू, तुलाच चालते, तुलाच.
थांब थांब बेटा, थांब बेटा, दे. हा तिला चारा पहिले. हा हा सासरे बुवाचा आशीर्वाद. हा म्हणजे हर एक बाईट मध्ये याला देणंच आहे का?
बाबा
हा बाकीचं ते का, बाकीचं तो काही ना.
हे त्याला देतो. बाबा नमस्कार करू द्या.
नमस्कार करा. चला झालं. आता कोणाची बारी? रिदात, तू आपल्या मम्मीला चारलं का बेटा? आता रिदातनच नाही चारलं आपल्या मम्मीला. बेटा मम्मीला चार.
कट करू नये बेटा, कट करू नये. थांबा.
छान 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 दे बेटा. कापलाच नाही का? हम्म. चला मन happy birthday मन.
happy birthday mamma.
Very good. माझा नाही बर्थडे हिचा आहे, मला चारून राहिली, तू खा पहिले. Happy birthday.
काय आम्ही ना कधीच नाही केलं.
हा सांगणार. हे घे, उरला सुरला लागेल तर दे. बरोबर आहे का नाही?
अरे मला पण तर चारत नाही.
असंच आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो घरच्या घरी, मग बाहेर जातो.
मग
तुमच्याकडे कसं सेलिब्रेट होते सांगाल. आमचं सिंपल राहते बाबा, सिंपल लोक, सिंपल बर्थडे सेलिब्रेशन. तुम्हाला काय वाटलं चारायला आली काही म्हणून? हा? बा- बाबाचं एक्सपेक्टेशन की बाबा माझी बायको मला चारणार म्हणून, पण इथे दोन शिव्या खाऊन घेतल्या. का विचारताय अब्बू? विचारा जी.
Where are you going?
कुठे चालला?
कोणती हॉटेल?
<laughs>
किलो किलो
केनोपी केनोपी पण तिथं जागा नाही भेटली तर मग आपण एकाच जागी जातो. कोणत्या जागी जातो? हा, आवाजच नाही आहे मला, जाऊ.
ढाबा.
हम्म. चला मग गाईज, आता सगळेजण तयार झालेले आहे. आता आम्ही चाललो बाहेर. तर डायरेक्टली आता भेटतो आम्ही जिथं चाललो आहे, ज्या ठिकाणी चाललो आहे तिथं. चला मग.
चलो उधर बैठते हैं.
यस गाईज, आता आम्ही आलो आहे कॅनोपी ह्या रेस्टॉरंटमध्ये आणि आता बोलवलेला आहे पनीर टिक्का, रिदातचा फेवरेट.
नाही आता.
नाही आवडत ना रिदात? मी घेऊन घेऊ ना? हा, पहा आरामशीर राहील. आता गाईज आम्ही बोलवलेला आहे हक्का नूडल्स. स्नॅक्समध्ये दोन स्नॅक्स बनवले होते, एक होता पनीर टिक्का मसाला आणि आता एक आपलं अं, हक्का नूडल्स. नाही का हक्का नूडल्स खूप आवडले म्हणून नाही का डिमांड केली, आता रिपीट बोलवला आता. पण खरंच खूप छान आहे गाईज, हक्का नूडल्स खूप छान आहे. मला जसे पाहिजे होते तसेच आहे. आपलं फायनली जेवण खाऊन झालं. जेवण पण छान होतं. आपल्याला सगळ्यात जास्त तर स्नॅक्सच आवडला बाबा. मस्त हक्का नूडल्स खाल्ले दोन वेळा. चला आता आपण चाललो कुठे रिदात? कुठं चाललो आता? हा, घरी.
कुठे?
आणि गाईज वरतून काय व्ह्यू येऊन राहिलेला आहे, कशाचा आहे माहिती आहे? हे आहे पॉवर हाऊस, म्हणजे इथनी पॉवर जनरेट होते. आमचं जे पॉवर हाऊस तुम्हाला मी घरून दाखवलं होतं ते आहे, बॅक साईड दिसून राहिलं आहे पूर्ण. हे घरून हे हा साईड दिसत नाही. तर बघा हे पूर्ण पॉवर हाऊसचं आहे. इथे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. इकडे बघा हे बॉयलर्स आहे, हा एक आहे, हे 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 आहे. हे म्हणजे चंद्रपूरची खासियत आहे गाईज. हा रिदात कुठं आला तू? दिसला आता इथं आजी खाऊन राहिली ना. ये आफ्टर अ लॉंग टाइम रिदात खाऊन राहिला आहे. रिदातची फेवरेट ब्राउनी. ये हा.
मी जीत करत होतो.
जस्ट आता घरी पोहोचलो. आई बाबा क्लिनिकमध्येच थांबले, कारण की आईला बोलवलं होतं डॉक्टरनी आजच्या दिवशी. तर अनाशा आम्ही तिकडनं आलो तर क्लिनिक चालू होतं. तर आई म्हणे तुम्ही जा, आई बाबा म्हणे आम्ही येतो म्हणे क्लिनिकमधून. तर चला आता मी थोडं चेंज वगैरे करतो, फ्रेश होतो, मग भेटतो तुमच्याशी. गाईज तुमच्या वहिनीचा असा आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला, कसा वाटलं तुम्हाला सांगाल नक्की कमेंटमध्ये. चला मग आजचा ब्लॉग आपण इथं सेंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा.
असंच ठेवा. भेटू.
आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.
इतके सारे गिफ्ट भेटले तुमच्या वहिनीला, बाप रे बाप.
अरे तेवाले पण आहे, तेवाले.
ह्या ह्या आणि ह्या गिफ्टवर सगळ्यात जास्त आता हक्क माझा आहे आणि हे पेन माझी, बाकी सगळे तिचे. हे मी नाही घालू शकत, हे कामाचे आहे माझे फक्त. इतके सारे माझ्या बायकोला गिफ्ट भेटले हो तुमच्या वहिनीला.